सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. घाणेरी एक विषारी तसेच धरतीला कॅन्सर लागलेली वनस्पती आहे, जी मोठ्या प्रमाणात भूमी ग्रासित करून घेते व भूमीचा जो भाग आहे तो व्यापून इतर वनस्पतींना वाढू देत नाही. अशा प्रकारची हिरव्या आकाराची फळं या ठिकाणी घाणेरी, टणटणी अशा नावाने ओळखले जाणाऱ्या वनस्पतीला या ठिकाणी लागत असतात. हे फळं काळ्या रंगाचे होतात. या फळाचं सेवन जर जास्ती प्रमाणात आपण केल्यास आपल्याला उलट्या व अनेक समस्या या ठिकाणी निर्माण होत असतात. तसेच गाई व नंदी या वनस्पतीला फार कमी प्रमाणात खात असतात. त्यामुळे ही वनस्पती वाढीला लागून मोठी प्रमाणात भूमी व्याप्त करून घेते. अशा प्रकारची ही घाणेरी वनस्पती असते. धन्यवाद.